नगर परिषदेसाठी काय भावना आहेत, काय आव्हान कराल?
निश्चितपणे या देशाचं संविधान ज्यांनी लिहिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा अधिकार दिला आहे, त्या अधिकाराच्या माध्यमातून सासवड नगरपालिकेच्या 2025च्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज आम्ही या ठिकाणी मतदान केलं आहे. माझ्या आई आनंदी काकी या नगराध्यक्षपदासाठी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून उभे आहेत. त्याचबरोबर सर्व पॅनल आमचा त्या ठिकाणी उभा आहे आणि मला खात्री आहे, सासवडकर नागरिक नेहमीच कैलासवासी चंदूकाका जगतापांच्या विचारांच्या बरोबर आणि भारतीय जनता पक्षाच्या विचारांच्या बरोबर सर्वच नगराध्यक्ष आणि सर्व उमेदवारांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहतील आणि भविष्यामध्ये या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी जे स्वप्न स्मार्ट सिटीचं, एक आधुनिक सासवड शहर बनवायचं जे आमचं स्वप्न आहे सासवडकरांचं, ते पूर्ण करण्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब खंबीरपणे आमच्या पाठीशी राहतील. Thank you.